नमस्कार मंडळी, mejwani jevnachi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर पावसाळ्यात स्पेशल मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. रेसिपी खूप मस्त आहे आणि शिवाय जास्त वेळ खुसखुशीत राहणारी सुद्धा आहे. जी करायची पद्धत आहे ना ती थोडीशी वेगळी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर बघा, कारभाऱ्यांनी फोन करून सांगितलं की पाऊस इकडं जास्तच पडतोय आणि मला खूप भूक लागलेली आहे, पूनम थोडंसं वेगळं काहीतरी करशील का, म्हणून मी सुद्धा आहे ना पटकन सुरुवात केली. आणि इथं ना 2 ते 3 कांदे घेतलेले आहेत. कांद्याची आपल्याला फक्त साल काढून घ्यायची आहे. आणि खरं तर आहे ना ही रेसिपी बनवायला घेतली आणि पुढे ना माझा खूप मोठा असा पचका झालेला आहे आणि तो सुद्धा तुम्हाला कळणारच आहे की माझा काय पचका झाला आहे तो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका तुम्ही. तर इथं आहे ना मी 3 कांदे सोलून घेतले आणि या कांद्याचे आहे ना आपल्याला उभे असे स्लाइस करून घ्यायचे. तर जितकी पातळसर तुम्हाला कट करता येईल ना तितकी पातळसर करून घ्या, नाहीतर मग जी आपली किसणीने सुद्धा बघा कांदा अगदी पातळसर कसा कट करायचा याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि त्याचा व्हिडिओ आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन की अगदी झटकीपट आणि अगदी लगोलग किसणीने हा कांदासुद्धा अगदी बारीकसर कट करता येतो चाकूची मदत न घेता. तर इथं बघा सगळा कांदा आहे ना अगदी बारीकसर असा कट करून घेतलेला आहे. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळं काय होतं ना कांदा स्वतःचं पाणी पटकन सोडतो आणि छान असा मऊसूतसुद्धा होतो. तर कांदा कट करून झाला आणि मला पाहिजे होतं बेसन, तर बेसनच संपलं होतं आणि आता काय करायचं तर मोठा प्रश्न पडला. तर आता म्हटलं कारभारीसुद्धा घरी आलेले आहेत आणि आता परत त्यांना मार्केटमध्ये सुद्धा बोलू शकत नाही जा म्हणून, कारण पाऊससुद्धा खूप धोधो पडत होता. म्हणून मग मी काय केलं ना, इथं बघा एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि यामध्ये ना 2 चमचे बारीक रवा घालून घेतला. तर ज्यावेळेस आहे ना बेसन नसेल ना तर तुम्ही अशी रेसिपी आहे ना ट्राय करून बघू शकता, खूप खुसखुशीत झाले आणि शिवाय ना कारभाऱ्यांनासुद्धा आहे ना अजिबात कळलं नाही की हे मी कसं बनवलं आहे ते. तर 2 चमचे बारीक रवा आणि यामध्ये ना 1 चमचा शाबूचं तांदूळ घातलेले आणि हे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून आहे ना अगदी बारीकसर याची पूड करून घेतलेली आहे. आता इथे एक खलबत्ता घेतला, यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, एक अर्धा इंच आलं, 1 चमचा धणं, 1 चमचा ओवा घातलेला आहे आणि इथं ना माझ्याकडं डाळवं होतं, तर हे डाळवंसुद्धा आहे ना मी घालून घेतलेले. तर 1 ते 1.5 चमचा डाळवं घालून घेतले आणि पाणी न घालताय ना हे असंच आपल्याला जाडसर खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे. तर मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, पण खलबत्त्यातली चव मला स्वतःला खूप आवडते, म्हणून मी खलबत्त्यामध्ये असं ओबडधोबड कुटून घेतलेले. तर बघू शकताय मस्त असं ओबडधोबडच वाटून घेतलेले आणि याची चव आहे ना खूप भारी लागते. तर पाणी आहे ना कांद्यातनं सुद्धा असं छान सेपरेट झालेलं आहे. तर बघू शकताय मस्त पाणी एकदम निघालं आहे कांद्यातलं. आता या कांद्यातलं पाणी आहे ना आपल्याला सगळं असं हाताने पिळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कपडा असेल ना तर कपड्याने सुद्धा आहे ना यातलं पाणी जितकं होईल तितकं तुम्ही काढून घेऊ शकता. त्याच्यामुळे ना हा पदार्थ खूप जास्त वेळ कुरकुरीत राहतो. तर इथं एक प्लेट घेतली मी आणि प्लेटवरती ना हा कांदा सगळा असा आपल्याला हाताने जितकं जमेल तितकं मी पाणी काढून घेतलेलं आहे बघा. आणि इथं एक मी तुम्हाला बोनस टिप सांगणार आहे. तर कांद्यातलं पाणी काढण्यासाठी ना तुम्ही एक असा कॉटनचा कपडा घेऊ शकता आणि त्याच्यावर आहे ना एक जाडसर असं जड खलबत्ता ठेवू शकता. त्याने सुद्धा आहे ना कांद्यातलं पाणी अगदी पटकन असं निघालं जातं आणि कांदा आहे ना छान असा मोकळा मोकळा होतो. तर माझ्याकडं काही तेवढा वेळ नव्हता, कारभाऱ्यांना खूपच भूक लागली होती आणि मलासुद्धा आहे ना अगदी झटकीपट बनवायचं होतं. तर इथं बघा कांदा छान असा मोकळा मोकळा करून घेतलेला आहे. आता यामध्ये ना खलबत्त्यामध्ये जो आपण मसाला तयार केला होता हिरवं वाटण ते सगळं यामध्ये घालून घेतलेले. तर 3 कांद्यासाठी ना एवढं वाटण अगदी पुरेसं झालेलं आहे. अगदी जास्त झणझणीत किंवा अगदीच कमी तिखट असं झालेलं नाही आहे. आता जी आपण मिक्सरमध्ये पूड करून घेतली होती ती घालून घेतलेली आहे आणि यामध्ये ना अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर बेसन पीठ ज्या वेळेस नसेल ना तर त्यावेळेस तुम्ही आहे ना असं तांदळाचं पीठ वापरूनसुद्धा आहे ना ही खुसखुशीत अशी भजी करू शकता. आणि हे तांदळाचं पीठ आहे ना रेशनचे जे तांदूळ असतात ते मी गिरणीतून दळून आणते, तेच पीठ घेतलेले. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. तर कोथिंबीर थोडीशी जास्त घातलेली आहे. यामध्ये 1.5 चमचा मी हळद घालून घेतलेली आहे आणि हे सगळं मिश्रण आहे ना आपल्याला पहिल्यांदा हाताने मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आहे ना, अगदी थोडं पाणी घालायचं, 3 ते 4 चमचे, जास्तसुद्धा पाणी नाही घालायचं, नाहीतर मग काय होतं ना, अगदी सैलसर हे मिश्रण होऊन जातं आणि मग आपल्याला परत पीठ घालावं लागतं. आणि परत पीठ जर घातलं ना तर ही भजी आहेत ना जास्त कुरकुरीत होत नाहीत. तर इथं बघा, बघू शकताय तुम्ही, अगदी जास्त पाणी नाही घातलेलं आणि हे छान असं मिक्स करून घेतलं आहे मी. यावरती झाकण ठेवते आणि एका साईडला आहे ना एक 5 मिनिटासाठी मुरत ठेवते. आता इथं एका साईडला बघा मी गॅसवरती आहे ना चहासुद्धा ठेवून घेतलेला आहे एक छोट्या टोपामध्ये. तर हा चहा ना मी 2 ते 3 जणांसाठीच बनवला आहे आणि तशीही आता शाळेतून मुलं आलेली नव्हती, आम्ही दोघंच होतो म्हणून दोघांसाठीच हा चहा ठेवला आहे मी. आणि भज्याचं पीठसुद्धा आहे ना छान असं मुरलेलं आहे. एका साईडला तेल गरम करायला ठेवलं आहे मी आणि ही भजी आहेत ना आपल्याला हाताने अशी पसरून सोडून घ्यायची. तर भजी कधीही बघा चमच्याने नाही सोडायची, नाहीतर मग आहे ना भज्यांना जसा पाहिजे ना तसा आकार अजिबात येत नाही आणि भजी आहे ना अगदी कुरकुरीतसुद्धा होत नाहीत. आणि इथं ही भजी बनवत असताना आहे ना मी सोडा किंवा आहे ना कडकडीत तेलाचं मोहन अजिबात घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा आहे ना ही भजी मस्त कुरकुरीत झाली आणि आतूनसुद्धा आहे ना त्याला जाळीसुद्धा खूप छान आली. तर भज्याला आहे ना सोडा किंवा तेलाचं मोहन न घालता भजी कशी बनवायची याचासुद्धा व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंकसुद्धा आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. पण ही भजी आहे ना सगळ्या भज्यांपेक्षा खूप खास झाली आणि खायला अगदी कुरकुरीत अशी लागत होती. तर ही भजी आहेत ना छान अशी थोडीशी लालसर होईपर्यंत तळून घेतली, जेणेकरून आतमध्येपर्यंत छान अशी भाजली जातील. आणि भजी कधीही आहे ना अगदीच मोठी मोठी नाही तेलामध्ये सोडायची, नाहीतर मग भजी आहेत ना आतून कच्ची राहतात आणि आतून अगदी पिटाळ पिटाळसुद्धा लागतं. तर ही भज्यांना रंग बघू शकताय, मस्त असा रंग आलेला आहे. आणि ही भजी आहेत ना मी तळलेली काढून घेते आणि अशाच पद्धतीने ना सगळी भजी मी ना करून घेते. तर यातलं थोडंसं मिश्रण आहे ना मी थोडंसं ठेवणार आहे, कारण मुलं शाळेतून आल्यानंतर सुद्धा आहे ना मुलांना गरम गरमच भजी करून देणार आहे. तर इथं मी भजी करून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ माझा तुम्ही कुठून बघताय, कारण मला हे जाणून घ्यायला खूप आवडेल. आणि तुमच्या आहे ना काही कमेंट्स असतील ना ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा नक्की कळवा. तर इथं बघा सगळी भजी आहेत ना माझी करून तयार झालेली आहेत. चहासुद्धा रेडी झालेला आहे. तर कारभाऱ्यांना पहिल्यांदा चहा आणि भजी मी देऊन येते आणि भजी कशी झालेली आहेत ते सुद्धा मी दाखवणार आहे. तर भज्यांना रंग छान आलेला आहे आणि दिसायला सुद्धा अगदी सुरेख अशी दिसत आहेत ही भजी आणि खाताना सुद्धा आहे ना जाणवत आहेत की अगदी क्रिस्पी झालेली आहेत ही भजी. तुमच्याकडे ज्यावेळेस बेसन नसेल त्यावेळेस आहे ना तुम्ही अशी भजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअरसुद्धा करा.